पत्रकार परिषदेचा विषय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीने सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि त्या संबंधानं भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांच्या हस्ते मुंबईमध्ये प्रकाशित केला आणि त्याच पद्धतीनं मतदारसंघावर अशी एक पत्रकार परिषद घेऊन आपण त्या जाहीरनाम्याचं त्या या ठिकाणी वाचन करावं असे प्रदेशानं सांगितल्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. त्यामधील ठळक मुद्दे मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगणार आहे, कारण आपल्या माध्यमातून ते अहमदपूर मतदारसंघामध्ये असणारा भारतीय जनता पार्टीचा जो मतदार आहे त्यांच्यापर्यंत त्या मुद्दे गेले पाहिजेत म्हणून ही ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी ही केली जाईल अशी घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर वर्षाला शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार रुपये हे मिळायचे ते वाढवून पंधरा हजार रुपये करण्याचं घोषणा या ठिकाणी केलेली आहे. लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये ही मागच्या पाच महिन्याची आलेली आहेत, पण निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी एकवीसशे रुपये हे करण्याची घोषणा देखील भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल. वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला पंधराशे रुपये मिळायचे ते वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं घोषणा झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील चढ उतार चढावापासून सुरक्षितता मिळावी यासाठी जीवनावश्यक वस्तूचे किमती या स्थिर ठेवण्याची घोषणा, त्याचबरोबर येणाऱ्या काळात पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना रुपये दहा हजार विद्यावेतन देण्यात येईल. राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पांदण रस्ते बांधण्यात येतील. अंगणवाडी आणि आशा सेविका यांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चितता करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन कर आणि विमा संरक्षण देण्यात येईल. वीज बिलात तीस टक्के कपात ही करण्यात येईल. वीज बिल म्हणजे घरगुती वीज बिल आणि शेतीचं पूर्ण वीज बिल हे तर माफ केलेलेच आहे, त्यामध्ये सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येईल. सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र दोन हजार एकवीस एकोणीस सादर करण्यात येईल.
त्याचबरोबर मेक इन महाराष्ट्र धोरण राबवून महाराष्ट्राचे भारतातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून असलेले स्थान अधिक मजबूत करण्यात येईल अशी अनेक घोषणा या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो की आपण ते प्रकाशित करावं. आणि आपल्याला माहिती आहे की अहमदपूर परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अहमदपूर विधानसभेने चार हजार मताची लीड भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणाहून दिली. त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मोठा मतदार आहे आणि आम्ही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या ठिकाणी अहमदपूर विधानसभेमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब हे आमचे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, कार्यकर्ते हे मागच्या दहा दिवसापासून त्यांच्या प्रचारामध्ये या ठिकाणी काम करतायत. पूर्ण एक राऊंड सगळ्यांचा आमचा झाला आणि आमच्या कार्यकर्त्याच्या कामाच्या जोरावर, पक्षाच्या कामाच्या जोरावर निश्चित स्वरूपात आम्हाला खात्री आहे की बाबासाहेबजी पाटील साहेब या ठिकाणी बहुमतानं विजयी होतील. या संबंधाने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यासोबत आणखीन काही मुद्दे आहेत ते जिल्हाध्यक्ष आपल्यासमोर या ठिकाणी मांडतील. त्यांना विनंती करतो की ते मुद्दे आपण मांडावे.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष देशामध्ये पहिल्या नंबरचा पक्ष आहे. हा भारतीय जनता पार्टीमध्ये जे पदाधिकारी होते आमचे, ते आज भारतीय जनता पार्टीला सोडून दुसरीकडं ओपन गेलेले आहेत. ते ते काही परत येण्याची त्यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही अशांची यादी अहमदपूर तालुक्यातली निलंबन त्यांचं आम्ही केलं आहे आज. तर त्याच्यामध्ये श्रीमती रेखाताई तरडे, श्री सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, श्री बालासाहेब होळकर, श्री हेमंत गुट्टे, हनुमंत देवकते, महेश बिलापटे, ज्ञानोबा बडगिरे, बालाजी गुट्टे, माणिक नरवटे, परमेश्वर आडाव, संतोष कोटलवार, मन्नान शेख, दत्ता कंदाडे आणि बालाजी भगत, धनराज गुट्टे या सर्वांना भारतीय जनता पार्टीमधून त्यांचं निलंबन जिल्ह्यावरून झालेलं आहे.